हा जरा खाली बस, सातारकर खाली बस, मलगुंडे. हा बघा, दोन कुस्त्या म्हणजे कुस्त्याच आहे. हो, अरे वा, सुंदर एकेरी पटाला लागलेला प्रणव पाटील हल्ला धुडकावून लावतोय साहिल पाटील. हो हो हो, माझ्या वागा जरा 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 आतली बाजूला व्हा, आतली बाजूला व्हा. प्रकाश पाटलांचा चिरंजीव प्रकाश काय हात वरती करा, त्यांच्याजवळ सराव करणारे पोरग. आणि हा प्रणव ज्याच्या घराण्यात अनेक वर्ष कुस्तीचा इतिहास आहे, ज्येष्ठ नेते एन पी पाटील गुरुजींचा नातू, त्याचा चुलता सुद्धा वर बसलेला एका गुडघ्यावर आलेला आहे. पण कच्च्या दिलाचा असेल, हृदय विकार असेल त्याने आता वाट काढा. कुस्ती पहा, साहिल सुद्धा खालून किल्ले तोडून जातोय. माती टाका तोंडात फिरवा. होय, अरे वा अरे वा, कुट्टी किती चार किती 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 कुस्ती. बापरे, काही वाजवा ना टाळे. दिसायला छोटीच आहे, लय मोठा आहे का त्याला बांधात घालायचं आहे वय? अहो यात असावं पण चांगला असावं. घराचं गावाचं साहिल पाटील आई बापाला एकटं एकटंच आहे. बाजीरावांना बरोबर का? हा प्रणव बाजीराव पाटलांचा आणि साहिल आमच्या प्रकाश पाटलांचा चिरंजीव. कुस्ती बघा, पंच म्हणून बाबू कोलते.
पंच परत राहा, पंच पंच पंच.
प्रणव म्हणजे कुस्तीतला जादूगर आहे. कोकण पट्ट्याची मगा सांगितलं, हे कोकण पट्टा. बंडा पाटील, केशव कडवकर, केशव भेडसगावकर, नाना जांभूरकर, श्रीपती दळवी रेटरकर, ज्ञानोबा पेरीडकर, मारुती चनवाडकर, हैपती सरुडकर. लय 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 पैलवान्या शाहूवाडीने दिले. पुन्हा पुट्टी, गावाचं नाव पुट्टी, गावाचं नाव पुट्टी. बघाय तीन लाख, एवढं सोपं नाही. यात पोरग पैलवान असलं तर महाराष्ट्रात नाव करतोय. रोज रोज मैदान आहे. एक पी एस आय झाला अमर पाटील, भागासाठी अभिमान आहे, घरासाठी अभिमान आहे, गावासाठी अभिमान आहे. नुसती बिन कामाची खोगीर भरती करायची काय? शंभर पोरण गावा मोहर, हसून तोटा नसून खोळंबा. बघा प्रणव पाटील काय कुस्ती आहे. अरे वा अरे वा अरे वा अरे वा, अब कुस्ती बघा. आज आठ मैदान घेतलेलं आहे.
खालून किल्ले कडून जाण्याचा प्रयत्न साहिलचा. हलगीपट्टू एक राऊंड मारून या ना, जरा चार्जिंग करा. किरण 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 किरण. आणि एकच्या गावाचं नाव संपलेल्या कुस्तीमध्ये प्रणव पाटील हात वरती कर, एकच्या ग्रावावरती विजय राहुल पाटील.